हाय फ्रेंड, नमस्कार. सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. बघा, हे आमचा परिसर आहे. आणि बघा, तुम्हाला म्हणलं होतं ना मी, माझा 17 वर्षाचा मुलगा वारला हो का, ह्याच पायऱ्यावर बसला होता. ह्या पायऱ्यावर बसला होता, इथं असं इथं बसला होता, ह्याच्यावर असा इथं बसला होता. आणि मग मी त्याला उठवलं, असं उठ बाळा म्हणलं. मग त्यानं काय केलं, खालच्या पायऱ्यावर पाय ठेवला आणि एकाच पायावर उठून उभा राहिला. असं मी असं वडल्यानंतर त्याला बरं का उठून उभा राहिला. मी म्हणलं चल की, किती वेळ बोलतोय तू पोरांना मित्रांना फोनवर, चल उशीर झालाय आता. तर येतो आहे म्हणलं चल. मग त्यानं काय केलं, मग असं वर गेला बोलत बोलत, असं वट्यावर गेला आणि मग तिकडे घरामागं असं असं पत्र, ह्या घराला करंट उतरला होता ना, ह्या घराला करंट उतरला होता, पूर्णच घराला करंट उतरलेला ह्या. आणि मग त्यानं बोलत बोलत असं हे घराचं पत्र आहेत ना ह्याला असं ताण दिलता ताराचं उडू नये म्हणून. आणि मग त्यानं मित्रांना बोलत बोलत काय केलं, गेला आणि धरलं त्या ताराला. मग मी काय केलं, हित्त त्यांना पायऱ्यावर बसला होता ना, हिथनं मग मी त्या तिथल्या पायऱ्यापर्यंत गेले. दिसतेत का तो, तिथल्या पायऱ्यापर्यंत गेले गेले. आणि त्यानं मग तेवढ्यात मला आवाज आला की आई म्हणून आवाज आला. मग मी म्हणलं आता तर मी त्याच्यापासून आले आणि त्यानं मला असा का आवाज दिला, आवाजातला वेगळेपणा जाणवला, आई की ग असं म्हणला. मग असं म्हणल्यानंतर मी म्हणलं काय झालं त्याला, काय झालं त्याला. मला वाटलं असं संध्याकाळी करंट लागलेलं ना अंधारात 8-8:30 वाजता. मग मला असं वाटलं की त्याला आमच्या आता खेळ असं रानात राहतो त्याच्यामुळे मला वाटलं की साप वगैरे चावला का काय, म्हणून मी असं पळत गेले. गेले तर इथं बघते ना, इथं पायऱ्यावर नव्हता. मग कुठनं आवाज येते म्हणून मी इथं मागं गेले. मागं बघ गेले तर बघितलं तर त्यानं तिथं धरलेला आणि फोनवर बोलत होता, ते मोबाईल असा खाली पडलेला आणि त्यानं काहीच बोलत नव्हता. तेवढंच 2-3 हाक मारली मला आणि काहीच बोलत नव्हता. मग मी म्हणलं काय झालं बाळा, काय झालं बाळा, म्हणून मी त्याला धरलं आणि असं हलवलं. हलवलं तसं त्याला मला धरलं तसं मला करंट आला, पण मी त्याला हलवलं ना काय झालं म्हणून. पण मग माझ्या लक्षात आलं की बाबा ह्याला करंट बसला आहे म्हणून. मग मी काय केलं, तो का त्या शेडमध्ये तिथंच पडला होता खराटा, असा मोठ्या बुंद्याचा खराटा होता, शेळ्यांचा झाडायचं गुरांचा झाडाचा खराट होता. आणि त्यानं काय केलं, तर ही अशी फक्त ही ही चार बोटं आहेत ना, हे फक्त असं असं झटकलं होतं त्याचं. त्याला एवढा पण करंट नव्हता बसला की असं पूर्ण असं मुठीत नव्हतं धरलं त्यानं तार, असे फक्त असं बोलत बोलत असं असं चिटकलं होतं नुसतं. हे चार बोटं तेवढी धरली होती, ती सोडलीच नाही ती त्यानं. मग मी काय केलं, ह्या इथं इथं खराटा मारला असा की लगेच त्यानं खाली पडला.
अंतर किती होतं बघा, ह्या पायऱ्यापासनं त्या पायऱ्यापर्यंत जास्तो, तिथल्या पायऱ्यापर्यंत जास्तो करंट त्याला इतका झाला. मला आवाज आला लगेचच, तिथनं मी पळत आले, त्याला धरसतो करसतो तर लगेच एवढा करंट बसला. मग त्याला काढलं, चोळलं वगैरे, सगळी म्हणायला लागली आता त्याला नाही काय होत. मग त्यानं असं स्वतःहून घाम पुसला स्वतःच्या कपाळावर आलेला. मग आम्हाला वाटलं आता नाही काय होणार त्याला. मग दवाखान्यात नेलं आणि नेताना काय झालं, गाडी ती कुणाची भेटलीच नाही. मग असं गाडीवर नेलं ना त्याला, गाडीवर नेलं. मग त्याचं ते रक्त साकाळलं म्हणतात, असं म्हणतात बरं का. आणि मग तिथं गेला सरकारी दवाखान्यात वगैरे, ॲम्ब्युलन्स ती करसतो नेलं. मग सिव्हिलला नेलं आणि तिथं मग नाही म्हणून सांगितलं. मग तिथून महागारी आणलं. मग बघा असं त्या आईवडिलांना क्षणाचा विलंब न लावता किती एका क्षणात अर्ध्या तासात आपला मुलगा आहे का नाही झालं, किती आईवडिलांना तकलीफ झाली असेल बघा. लय त्रास होते, सांगताना सुद्धा त्रास होतोय मला. म्हणून मी कॅमेरा माझ्याकडे केला नाही आहे, मला रडायलाच आवरत नाही आहे त्याचा ध्यान काढलं की. <clears throat> म्हणून मी फक्त असं दाखवून मी बोलायला लागले. आणि कोणासोबत असं घडू नये बरं का, कुणासोबत घडू नये आपल्या एवढा मोठा मुलगा गमवायचं. म्हणतात ना, देव ज्याच्यात ताकद सहन करण्याची क्षमता असते त्यालाच दुःख देतो, बरोबर का? तसं आमच्या बाबतीत झाले. आणि तो गेला आणि परत ही जुळी दोन बाळं झाली. मग बाळूमामा सांगतात ना, जे पुढे चांगलं व्हायचं असल्यानंतर वाईट काळ पण जातो ना एक एक ना एक दिवस. मग तसं तसं आमच्या बाबतीत झालं बघा. मग देवावर विश्वास ठेवणं हे पण गरजेचं आहेच ना. लोक म्हणतात की ह्या जगात देव नाही आहे, देव नाही, देव नाही आहे, तर असं कोण म्हणतं सांगा? आम्ही तर म्हणतो की देव आहे. देव असल्याशिवाय आपलं शरीर चालतं का? आपल्याला देह आपलं देवच बनवतो की नाही, बरोबर ना? काय लोक म्हणतात माणसात देव आहे, बरोबर आहे, माणसातच देव आहे, दगडात देव नाही असं म्हणतात सगळेजण. माणसातच देव असतो. आता बाळूमामा बघा माणसाच्या रूपातच होते ना, बाळूमामाचंच घ्या. असं कुठल्याच आईवडिलासोबत घडू नये. आपल्या एवढा तरुण मुलगा अशा अवस्थेत. आता आम्ही त्यांना थोड्या वेळापूर्वीच आम्ही जेवण केलं, सगळ्यांनी मिळून जेवण केलं. मी पसारा आवरस तर त्यांना इथं आला फोनवर बोलायसाठी आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं आयुष्य आमचं.
किती वाईट गोष्ट घडली. आमच्या असं मनात सुद्धा वाटलं नाही की आत्ता जेवल्यानंतर मुलाचा असं मृत्यू होईल की काय की काय म्हणून. इतकी वाईट घटना घडली आमच्यासोबत. आणि ही चॅनल काढायचं म्हणजे हे त्यानंच हे केलेलं. चॅनल कोणी काढलेलं? त्यानंच काढलेलं. मग त्यालाच माहिती ह्या गोष्टी. त्यानंच म्हणलेलं आहे, तू कपडे शिवते, 15 वर्ष झाले, तर तू यूट्यूबवर टाक तू म्हणून. <clears throat> मग मी म्हणलं बरोबर टाक. मग मी व्हिडिओ काढून ठेवायचा आणि तो एडिटिंग करून टाकायचा. पण कुणाच्या मनात नाही की हा एवढं एवढं शिकून जातो यूट्यूब चॅनल, कारण ह्याच्यावर तर तुम्ही जगचाल यूट्यूब चॅनल चालू करून, तर तुझे <clears throat> हे यशस्वी होऊन एक दिवस त्याच्यावर जीवन जगताल, असं त्यांनं आम्हाला शिकवून गेला, दाखवून गेला पर्याय. पर्याय दाखवून गेला शेवटी तो आम्हाला. मोबाईल हा नुसता वापरण्यापुरता नसतो, कमाईसुद्धा आपण त्याच्यावर करू शकतो हे दाखवून दिलं त्यानं आम्हाला. आणि हे आम्हाला नव्हतं माहिती की चॅनल काढून पैसे कमवतात माणसं म्हणून, नव्हतं माहिती आम्हाला. त्यानंच सांगितलं की असं पैसे पण कमवता येतात आहे. आपली गरीब परिस्थिती, आपण ह्याच्यातून काहीतरी यूट्यूबमधून काहीतरी कमवू शकतो आपण, तुझ्याकडं आहे कला, काहीतरी करू शकतो आपण. म्हटलं ठीक आहे बाबा करूया म्हटलं. मग आम्ही केलं. आता बघा चालू केलं आहे चॅनल, पण आणखीन काय ग्रो झाला नाही माझा चॅनल. हळूहळू होईल, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं नक्कीच होईल. चला तर मग बाय.